महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. नमस्कार मंडळी, मी kokancha nanu तुमचं आपल्या kokancha nanu YouTube चॅनलमध्ये सहर्ष आणि मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, प्रथम चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि आता मी चाललोय कोकण कृषी विद्यापीठ, डॉक्टर बाळासाहेब कृषी विद्यापीठ सावंत. तर या रोडने जात असताना तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. कोकणात 12 ते 15 दिवस सदा पाऊस नव्हता आणि आता हा पाऊस एकदम जबरदस्त पडतोय आणि त्याच्यामुळे एकदम भारी वाटतंय. आमच्याकडची जी पिकं होती ती पूर्णपणे पाऊस नसल्यामुळे काय बोलतात आपली सुकी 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 पडत चाललेली, पण आता पाऊस पडायला चालू झाला तिथपासून एकदम खतरनाक. तर आता आपण कोकण कृषी विद्यापीठाच्या रोडने चाललो आहे आणि इकडचा एक निसर्गरम्य सुंदर परिसर मी तुम्हाला दाखवतो. इकडं कॉलेज आहे आणि दोन्ही साईडला कॉलेज आहे पूर्ण. हे बघा, कृषी वनस्पतीशास्त्र. आणि हा रोड आपला बुरोंडीचा रोड आहे, तिकडे जातो. तर ह्या रोडने आता आपण प्रवास करतोय. तर मंडळी, नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. बाकी आता इकडं नांगरणी विंगरणी झाले, भात शेती व्यवस्थित झाली. इकडं कोकणात शिकायला येत असतात. तर जर तुम्ही सुद्धा कुठच्या तालुक्यातून व्हिडिओ पाहता, जिल्ह्यातून, तर कमेंट करून नक्की सांगा आपल्याला. हा पावसातला ब्लॉग आहे आपला आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा नक्की सांगा. कोकणात फिरायला या, फक्त पावसात ना समुद्रावर जाऊ नका, नाही तर समुद्रावर खूप कचरा असतो. आणि आता सुद्धा मी जाऊन आलो समुद्रावरती, पण कॅमेरा नव्हता नेला, त्याच्यामुळे गडबड झाली. जर कॅमेरा नेला असता ना तो काम भारी झालं असतं, पण कॅमेरा मी नेला नव्हता आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ करता नाही आला आपल्यापर्यंत. तर आता मी हे कृषी विद्यापीठ, कृषी अभियांत्रिकी तंत्रज्ञान महाविद्यालय दापोलीतील हे फेमस कॉलेज आहे आपल्याकडचं विद्यापीठामधलं. आणि हा संपूर्ण एरिया कृषी विद्यापीठातलाच येतो. आणि हा जो रोड आहे हा आपला बुरोंडीकडे जाणारा रोड आहे आणि आपण आता चाललोय आसुदला. ओ ला ला ला. आता तुम्ही बोलाल एका हाताने गाडी चालवतोय, हेल्मेट नाही काय नाही, लोकल आहे आणि एका हाताने गाडी चालवणं म्हणजे आपल्याला आरामात चालवतोय, सवय आहे आपल्याला. त्याचप्रमाणे सेफ्टी म्हणून तुम्ही जर बोलताय ना की म्हणजे आपल्याकडे चालतं आरामात गाडी चालवायची, एका साईडने चालवायची आणि एका हाताने व्लॉग करायचं, एका हाताने गाडी चालवायची, त्यात काहीच प्रॉब्लेम नाही. जर आपण गाडी फास्ट चालवत असतो तर प्रॉब्लेम होता, पण आपण एका साईडने आणि शांत गाडी चालवतोय, तर त्याच्यामुळे सॉरी सगळ्यांना, पण आवडतं आपल्याला व्हिडिओ करायला.
इकडे किसान भवन आहे, गेस्ट हाऊस आहे. तिकडं विजय क्रीडा संकुल आहे, मोठं ग्राउंड आहे दापोलीचं. तर आपल्याकडचे प्रसिद्ध हॉटेल आहेत, तर त्यातल्यापैकीच एक कोहिनूर इथे आहे. त्याच्यानंतरला पुढं
जेवणासाठी एक रेस्टॉरंट आहे महेंद्र खैरे यांचं, स्वाद मराठी, ते सुद्धा आहे. भरपूर आहे म्हणजे नवीन नवीन. आणि आमच्याकडचा रस्ता बघा.